नमस्ते, इयत्ता दहावी मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बाळांनो, इयत्ता नववी आपण चौकोन हे प्रकरण पाहत आहोत. बाळांनो, 5.1 आपला राहिलेला आहे हे मला पण माहीत आहे, परंतु 5.2 मध्ये काही एक डिफिकल्ट गणित आहे, ती सोडवण्याची काही विद्यार्थ्यांनी विनंती केली, त्यावरून हे पहिलं गणित सोडवून देत आहे. 5.2 मध्ये गणित मोठं असल्यामुळं वरती मी काही टाकलेलं नाही. चला तर मग बघा गणित काय आहे. आकृतीमध्ये बिंदू जी हा त्रिकोण DEF चा मध्यगा संपात आहे. याचा अर्थ काय होतोय, काय दाखवायला सांगितले समजावून घेऊया. ही मध्यगा आहे म्हणून सांगितलेले आहे. कोणती? DP. DP ही काय आहे? मध्यगा. जी हा संपात बिंदू आहे. किरण DG वर, ह्या किरण DG वर, ह्या DG वर याचा असा बिंदू घेतलेला आहे की हे एक रेषे येतील. तर सिद्ध करायला काय सांगितलंय आपल्याला? GEHF हे काय आहे? समांतरभुज चौकोन आहे. समांतरभुज चौकोन इथं संपात मध्यगा संपात दिलेला आहे, म्हणून संपात बिंदू मध्यगेचे 2:1 2:1 या प्रमाणात विभाजन करते. याच गुणधर्माचा वापर करून हे गणित सोडवावं लागणार बाळांनो. म्हणून बघा, कारण त्यांनी दिलेलं आहे म्हणून मध्यगा संपात आहे म्हणून. सुरुवातीला काय लिहूया, आहे हेच लिहायचं. काय त्यांनी दिलेलं आहे तिथून सुरुवात करायचं. बिंदू जी हा त्रिकोण DEF चा मध्यगा संपात आहे, म्हणजेच काय झाली? DP ही मध्यगा झाली, म्हणून DP काही मध्यगा, DP ही मध्यगा झाली आणि जी हा संपात बिंदू आणि जी हा संपात बिंदू. आपल्याला इथं बघा काय करावं लागणार आहे. EF रेख EF आणि GH एकमेकांना P बिंदूमध्ये छेदतात. छेदल्यामुळं हे EP आणि FP हे अंतर समान भागात विभाजन होतं. हे आधी सांगूया. काय सांगायचं? रेख EF, रेख EF व रेख कोणती? ही रेख EF आणि रेख GH, रेख GH एकमेकांना P मध्ये छेदतात, बिंदू P मध्ये, बिंदू P मध्ये छेदतात. बिंदू P मध्ये छेदल्यामुळं काय झालं बघा, हे EP म्हणून EPचं जेवढं अंतर आहे तेवढंच FPचं आहे, याला आकडा देऊया 1. आता बघा दुसऱ्या आपल्याला काय आणायचं आहे माहिती आहे का, हे PG आणि PH हे अंतर समान दाखवलं की त्याचे कर्ण एकमेकांना दुभागतात, म्हणजे हा समांतरभुज चौकोन होतो. आता त्यांनी काय सांगितलंय, हा संपात मध्यगा संपात आहे, मग त्यानुसारच आपणाला सोडवायला पाहिजे आहे. मध्यगा संपात आहे याचा अर्थ DG छेद GP हे कसे दोनास एक प्रमाणात विभागतात. DG छेद GP हे दोनास एक ह्या प्रमाणात विभागतात, हे सांगणं गरजेचं आहे. म्हणून म्हणायचं, म्हणून DG छेद GP बरोबर दोनास एक. कारण द्यायचं, कारण का दोनास एक प्रमाणात विभागतात म्हणजे संपात बिंदू मध्यगेचे, संपात इथे लिहूया, संपात बिंदू मध्यगेचे दोनास एक प्रमाणात विभागतात, दोनास एक या प्रमाणात विभाजन करतात म्हणायचं किंवा विभागतात करतात. हे तुम्हाला आहे बघा, हे तुम्हाला पुस्तकामध्ये आहे, दोनास एक प्रमाणात विभागतात हे. याचाच अर्थ DGची किंमत 2 होतो, GPची किंमत 1 येते. समजा आपल्याला हा काय काढायचा आहे, DP कसा काढूया आपण, DP, DPची किंमत कशी येणार, DG अधिक ही GP येणार. हे असं का लिहू शकलो तर D dash G dash P आहे म्हणून, बरोबर का. मग हे DG किती आहे 2, GP किती आहे इथं 1, म्हणजे किती आला DP किंवा PD. PDच करूया, आपल्याला PD लागणार आहे इथं, PD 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 बरोबर किती आला 3 आला का 3. आता काय करायचं, पहिल्यांदा आपल्याला PG अंतर काढून घ्यायचं. हे PG अंतर कसं येणार सांगा मला. PG अंतर काढताना PG छेद काय करायचं आहे माहिती आहे का, हे PD, PG छेद PD करायचं पूर्ण. मग PGचं अंतर किती आहे बघा इथं, PG PG GP काय आणि PG काय किती आहे 1, आणि PD किती आलं आपलं 3, 1/3. मग आपल्याला PG काढायचं असलं तर म्हणून PG बरोबर काय होईल, PG बरोबर किंवा GP बरोबर करूया इथं, GP GP बरोबर काय येणार आहे? हे PD तेवढं इथं आणायचं, 1/3 PD. ह्याला काय देऊया? आकडा 2 देऊया. आकडा किती दिला? 2. आता वरचं सगळं लिहिलेलं तुम्हाला कळालं काय काय लिहायचं आहे, हे एवढं लक्षात ठेवायचं. हे DG आणि GH, इथून DG बरोबर GH, हे तेवढं लक्षात ठेवायचं आहे. बाकी सगळं आपण हिचं मांडलेलं आहे. आता बघा, आता काय काढायचं आपल्याला? DG काढायचा. DG बरोबर काय येणार? DG छेद पूर्णच बाजू करायची PD. मग DGची किंमत किती होती? D D D D G, DG किंमत 2, PD किंमत 3. हे PD बरोबर काढायचं असेल तर मग कसं येणार? सॉरी, DG बरोबर काढायचं असेल तर कसं येणार? DG बरोबर 2/3 PD येणार, येणार का नाही? आता ह्या DG बरोबर हे GH आहे, DG बरोबर GH हे दिलेलं आहे, दिले आहे, म्हणून हे GH बरोबर मांडून घेऊ शकतो आपण. ह्याला आकडा किती द्यायचा? इथं 2 झाला, त्यानंतर इथं 3, इथं किती देऊया? 4. मग 3 व 4 वरून काय लिहिता येईल इथं? GH, GH बरोबर 2/3 PD. किती वरून लिहिलं हे? 3 व 4 वरून. आणि ह्याला आकडा दिला 5. 3 व 4 वरून लिहून याला आकडा दिला 5. मग आता बघा, आपल्याला PH काढायची आहे. PH हे GH बरोबर अंतर लिहूया. कसं येणार? GH बरोबर GP अधिक PH. PH अंतर आपल्याला काढून घ्यायचं आहे. मग GH, कारण हे असं का लिहिलं तर P dash sorry G dash P dash H आहे म्हणून. आता GH अंतर किती माहिती आहे आपल्याला, आत्ताच काढून घेतलं आहे आपण. GH इथं काढलेलं आहे का? GH किती आहे? 2/3 PD. GP माहिती आहे आपल्याला. GP किती आहे? GP बरोबर 1/3 PD. काय काढून घ्यायचं आहे आपल्याला? PH काढून घ्यायचं आहे. हे किती वरून किती वरून लिहिलं? हे GHची किंमत 5 आणि 2, 5 व 2 वरून किंवा 2 व 5 वरून चालते, काही पण लिहिलं तर. आता पुढं बघा यांची काय होणार वजाबाकी काय होणार, हे 2/3 2/3 PD हे इकडं आणूया, वजा 1/3 PD बरोबर कोण राहिला, PH ची किंमत पाहिजे आहे आपल्याला. मग 2/3 वजा 1/3 दोन्हीत कॉमन कोण काढायचा, PD बरोबर PH बाळांनो, म्हणजे छेद समान आहे, दोनातनं एक गेला 1, 1/3 राहिला PD बरोबर PH. मला सांगा PH ची व्हॅल्यू ही आकडा आला 6, PH हे 6 आला. मला सांगा इकडं PH हे PH आणि PG अंतर समान येते का बघा बरं. PGचं अंतर किती आहे, आकडा ह्याच्या अगोदर आपण लिहिलेला आहे PG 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 म्हणजे GP, GP 1/3 आहे, आहे का 1/3. कितव्या आकड्यात लिहिलेलं आहे बरं PG बरोबर, आपण PG बरोबर किंवा GP बरोबर 1/3 PD दुसऱ्या आकड्यात लिहिलेलं आहे, बहुतेक दुसरा आकडा आहे तो. मग लिहायचं 1/3 PD बरोबर GP पण आहे, हे 2 वरून, म्हणून याचा अर्थ आता सेगमेंट रेख EP एकरूप रेख काय होईल, FP. ह्याला काय दिलं आहे आपण, 1 वरून लिहिलेलं आहे, 1 वरून एक आकडा दिलेला आहे ना, तसं इथं हे 2 2साठी एक आकडे घेऊया, इथं घेऊया 5. मग म्हणायचं रेख PH एकरूप रेख काय आली, GP आली, किती 5 वरून. म्हणून चौकोन कुठला, GEHF हा काय आहे, समांतरभुज चौकोन आहे, समांतरभुज चौकोन आहे. आहे ना बाळांनो सोपं आहे की नाही सोपं, काय अवघड आहे का याच्यामध्ये? चला तर मग अजून एक गणित पाहूया. फक्त दोनास एक प्रमाण तेवढं लक्षात ठेवायला लागतंय बाळांनो, बाकी काहीच नाही आहे विशेष याच्यामध्ये. आता याच्यामध्ये आपल्याला पहिलं गणित आधी लिहून घेऊया. आकृतीमध्ये चौकोन ABCD हा समांतरभुज चौकोन आहे. पहिल्यांदा आकृती काढूया. हा समांतरभुज चौकोन आहे.
कुठला? ABCD. हा A, इथं B, C आणि D हा समांतरभुज चौकोन आहे. तर इथं P नाव दिलेलं आहे, इथं Q नाव दिलेलं आहे. काय आहे प्रश्न बघा. आकृतीमध्ये चौकोन ABCD हा समांतरभुज चौकोन समांतरभुज आहे. हा समांतरभुज आहे. बिंदू P व बिंदू Q हा दुसरा प्रश्न असेल. हा पहिला प्रश्न आहे 5.2 मधला. बिंदू Q हे अनुक्रमे बाजू AB व बाजू कुणाचे DC यांचे काय आहेत? मध्यबिंदू आहेत, मध्यबिंदू आहेत. तर सिद्ध करा की, काय सिद्ध करून दाखवायचं आहे? चौकोन APCQ हा समांतरभुज आहे, समांतरभुज आहे हे सिद्ध करून दाखवायचं आहे बाळांनो. बघा मग काय करावं लागणार आहे आपल्याला. APCQ हा समांतरभुज चौकोन आहे हे सिद्ध करायला सांगितलेलं आहे. हा समांतरभुज चौकोन आहे, कसं सिद्ध करणार? बाजू AB, हे बाजू AB आणि बाजू DC ह्या एकमेकींना समांतर आहेत, कारण समांतरभुज चौकोनाच्या सम्मुख बाजू आहेत, ते लिहावं लागणार. त्यानंतर म्हणून AP समांतर असणार आहेत CQ, बरोबर का? AP समांतर CQ असणार आहेत, कारण हे बिंदू एक रेषीय आहेत, हे पण बिंदू एक रेषीय आहेत, म्हणून पुन्हा लिहायला लागणार आहे AB आणि CD.
AB आणि CDचं माप समान आहे. ABचं आणि ह्या CDचं माप समान आहे, कारण समांतरभुज चौकोनाच्या त्या सम्मुख बाजू आहेत. मग याच्यानंतर सोपा, एकदम सोपा आहे. चला तर सुरुवात करूया. काय लिहायचं सुरुवातीला, काय लिहावं लागणार आहे तर बाजू AB, बाजू AB समांतर बाजू DC, कारण समांतरभुज चौकोनाच्या सम्मुख बाजू आहेत, बरोबर का? त्यानंतर AB आणि DC समांतरभुज चौकोनाच्या सम्मुख बाजू आहेत. मग ह्या बाजू दाखवायच्या, म्हणून बाजू AP समांतर बाजू AP समांतर बाजू QC, कारण त्या A dash P dash B अशा आहेत आणि D dash Q dash असे आहेत. एक रेषी आहेत म्हणजे त्या समांतर असणारच आहेत, बरोबर की नाही? एक रेषी आहेत म्हटल्यानंतर समांतर असणार आहे. म्हणजेच AB बरोबर CD, ABची जेवढी माप असेल तेवढं CDचं असणार आहे, कारण समांतरभुज चौकोनाच्या सम्मुख बाजू, तेच लिहावं लागणार आहे. समांतरभुज चौकोनाच्या सम्मुख बाजू आहेत. म्हणून आता काय करायचं, इथं पण 1/2 न गुणूया AB आणि इकडच्या बाजूला पण 1/2 न गुणूया CD. काय करायचं, दोन्ही बाजूस 1/2 ने काय करायचंय, गुणलं. आता बघा APचा मध्यबिंदू कुठला आहे, P. ABचा मध्यबिंदू P आहे, DCचा मध्यबिंदू Q आहे, म्हणजे 1/2 AB म्हणजे AP येईल आणि 1/2 DC किंवा CD म्हणजेच कुठली येईल, QC येईल. ह्या बाजू घेतल्या, बरोबर का? 1/2 AB म्हणजे AP घेतली, 1/2 CD म्हणजे CQ घेतली, कारण लिहावं लागणार आहे. काय लिहायचं, इथं त्यांनी दिलेले आहेत बिंदू P व बिंदू Q हे अनुक्रमे, हेच लिहायचं आहे. बिंदू P व बिंदू Q त्यांनी दिलेलं आहे सगळं, हे अनुक्रमे बाजू AB व बाजू DCचे मध्यबिंदू. काय अवघड आहे का सांगा मला? मग AP बरोबर CQ असेल तर ते समांतर पण असेल, बरोबर का? मग एवढं काय लिहायची गरज नाही, म्हणून डायरेक्ट चौकोन AP APCQ हा काय आहे? समांतरभुज चौकोन आहे ना बाळांनो? सोपं, अगदी जाता जाता मार्क्स मिळवून देणारी गणित आहेत ना. Thank you बाळांनो, मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.